Varpe या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वालसांगवी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे हे महास्थान आहे पहा.
ते बी जायचं कोणाकडे मुक्कामी आज? बरं, या बाबा इकडं या पुढे.
आता हे पुढे या, ऐका येत नाही म्हणा.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. वालसावंगीचे बाबा की जय. दंडवत दंडवत. तीर्थस्थान पाहावे लोचनी, लीळा ऐकाव्या श्रवणी, स्मरण करावे निशिद्री आणि स्वामीचं जे चरित्र आहे ते साठवावे अंतकरणी. दयाळू मयाळू कृपाळू कनवाळू अनंत ब्रह्मांड नायकूर परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी राहिले. महाराष्ट्रामध्ये 3 वेळेस पायी परिभ्रमण केलेले आणि स्वामींनी ते भ्रमण कशासाठी केलं तर जनमानसापर्यंत मोक्षप्राप्तीची शिकवण पोहोचावी त्यासाठी स्वामींनी भ्रमण केलेलं आहे. स्वामींनी कलियुगामध्ये जीवोद्धरण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. ज्यावेळेस पहिल्या स्वामींनी भ्रमण केलं त्याला आपण एकांक म्हणतो, दुसऱ्या वेळेस भ्रमण केलं त्याला पूर्वार्ध म्हणतो, तिसऱ्या वेळेस भ्रमण केलं त्याला उत्तरार्ध म्हणतो. असं 3 वेळेस स्वामींनी भ्रमण केलेलं आहे. आणि 3 वेळेस स्वामींनी भ्रमण केल्यानंतर स्वामीच्या पदस्पर्शानं पवित्र झालेले तीर्थस्थान आपल्यासाठी 1650, आपण म्हणतो 1650 तीर्थस्थान की जय. 1650 चरणांकित स्थानापैकी वालसावंगीला स्वामीचे 5 चरणांकित तीर्थस्थान आहे. पहिला एकांक, दुसरा पूर्वार्ध. पूर्वार्धामध्ये भ्रमण करताना स्वामी भ्रमण करीत छत्रपती संभाजीनगरच्या जवळ वेरूळची लेणी, वेरूळच्या लेणीच्या ठिकाणी स्वामीचं 10 महिन्याचं वास्तव्य, तिथं स्वामी 10 महिने थांबले आपले प्रभू. आणि वेरूळच्या लेणीच्या नंतर स्वामी कन्नड, सायगव्हाण, वाघळी, कनासी, भडगाव, पाचोरा, सिंदुर्णी, चांगदेव, हरताळा मार्गे स्वामी सावळदबारला आले. हे जे गावं सांगितले मी तुम्हाला सर्व स्वामीचे थांबण्याचे ठिकाण. बाबांनी म्हटलं की आम्हाला सावळदबार करायचं तर तिथं स्वामी आले. मग तर सावळदबारला आल्यानंतर त्या ठिकाणी स्वामी 20 दिवस थांबले. पण तिथं सर्वज्ञ प्रभू 20 दिवस का थांबले आपल्याला प्रत्येक भक्ताला माहीत पाहिजे. आपण देवाला उपास दाखवायचेच म्हणतो. देवा बाईसाची भाजी भाकरी जशी प्रसन्नतेने आवडीने स्वीकार केली महाराजा, तसे आमच्या गरिबांच्यांना स्वीकार करा. त्या बाईसा देवाच्या शिष्या होत्या आणि बाईसा राहणाऱ्या पैठणच्या, त्या बाईसाचा भाचा तिथे सावळदबारला राहायचा. त्या भाच्याचं नाव तर दाय नायक. बाईसाचा भाचा दाय नायक, बाईसा त्याला लाडानं दाया म्हणायची. तर बाईसाची इच्छा होती की माझा भासा दाया हाही स्वामीचा परमभक्त व्हावा. ती बाईसाची इच्छा स्वामीने ओळखली आणि स्वामी त्या ठिकाणी 20 दिवस थांबले. 20 दिवसामध्ये दाय नायक स्वामीचे परमभक्त झाले आणि स्वामी सावळदबारून वालसावंगीला येण्यासाठी निघाले असताना ती लीळाशे सावळ देऊन गोसावी वालसिंगीसी विजय केले. आज आपण सावळद्वार म्हणतो. शके 1100 मध्ये ज्यावेळेस स्वामी तिथं आले होते त्यावेळेस त्या गावाचं नाव होतं सावळदेवी. आज सावळद्वार. आज या गावाचं नाव वालसावंगी, पण शके 1100ला ज्यावेळेस स्वामी इथं आले होते त्यावेळेस या गावाचं नाव होतं वालसिंगी. म्हणून सावळ देऊन गोसावी वालसिंगीसी विजय केले म्हणजे स्वामी सावळद्वारून वालसावंगीला आले. येता येता जाळीच्या देवाच्या ठिकाणी त्या काळी घनदाट असं अरण्य होतं आणि त्या अरण्यामध्ये सह्याद्रीच्या शिखरावर ते जाईच्या फुलाची वेली होती. त्या जाईच्या वेलीखाली अर्धा घंटा स्वामींनी विश्रांती घेतली. म्हणून आजही भक्तगण मोठ्या आनंदाने भक्तिभावेने आपण जाळीचे बाबा किंवा जाईचे बाबा म्हणतो. इथून विश्रांती घेतल्यानंतर स्वामी इथं आले. सर्वात जवळचं स्थान जाळीचे देऊन वालसावंगी आणि स्वामीसुद्धा जाळीचे देऊन इथंच आलेले. कारण वाढोणा गाव आहे, तिथून 4 किलोमीटर जायचं देऊन आणि वाढवण्याहूनही 4 किलोमीटर म्हणजे फक्त 8 किलोमीटर वालसावंगी. आणि स्वामी जाईच्या जाऊन या ठिकाणी आल्यानंतर इथं स्वामीचा एक दिवस एक रात्रीचा मुक्काम. त्या कॉलमच्या बाजूचं छोटं तीर्थस्थान, त्या ठिकाणी स्वामीला स्नान झालं. त्या तीर्थाला आपण मर्दना मार्दने स्थान असं म्हणतो. या कॉलमच्या बाजूचं छोटं तीर्थस्थान, या ठिकाणी स्वामीने जेवण केलं, त्या तीर्थाला आपण भोजनस्थान किंवा हरवणा स्थान असं म्हणतो. या ठिकाणी देवाने भक्तगणांना शिष्यमंडळांना ब्रह्मविद्या शास्त्राचं ज्ञान सांगितलं, म्हणून या तीर्थाला आपण निरूपण स्थान असं म्हणतो. त्या ठिकाणी लाईटिंग लावलेली, आपण विडा ठेवला सर्वांनी, त्या ठिकाणी देवाने रात्रभर झोप घेतली आहे, म्हणून त्या तीर्थाला आपण मुख्य निद्रास्थान असं म्हणतो. आणि पाचवं तीर्थस्थान जिथून स्वामी पुढे भ्रमण करण्यासाठी जाणार. स्वामीच्या सोबत बाईसा, बाईसाचा भासा दाया असे 20-25 भक्तगण होते. त्या काळी आमचे पूर्वज इथं राहायचे. स्वामी आमच्या पूर्वजांकडेच आले होते, आमच्या घरी आले होते. त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी स्वामीचे श्रीचरण धुतले, स्वामीला दंडवत केला, स्वामीला निरोप दिला. स्वामीने आमच्या पूर्वजांना आशीर्वाद दिला. ती आशीर्वाद स्थान आजचं हे मंदिर आहे. त्या काळी आमच्या पूर्वजांचं घर होतं आणि तेव्हापासून आमची वंश परंपरा चालत आलेली आहे. मुलगा आहे माझा, शिक्षण चालू आहे मुलाचं. माझं नाव मदनलालजी पुजारी, कार्डही देतो तुम्हाला. आणि ते दीक्षामध्ये आई बाबा, आईला जाऊन 5 वर्ष झाले, बाबाला जाऊन 10 वर्ष झाले, 30-40 वर्ष झाले त्यांना दीक्षा घेऊन. 3 पिढ्या तुमच्या समक्ष आहे आणि बाकीची पिढ्याची वंशावळी दिलेली. अनंत कोटी उपकारे सर्वज्ञ प्रभूचे की अशा चरणांकित तीर्थस्थानाच्या ठिकाणी आम्हाला जन्म दिला. सकाळी 4 वाजेला उठले, 5 वाजेला देवाची आरती, 9-10 वाजेला उठी उपार, 12ला आरती, संध्याकाळी 7ला आरती आणि 9ला निद्रास्थानाच्या ठिकाणी गादी गालीच्या टाकून निशिगंधाच्या फुलानं गुलाबाच्या पाकळ्यांनी शेज. म्हणजे सकाळी 4 वाजेहून रात्री 10 वाजेपर्यंत चरणांकित स्थानाची सेवा, याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे. तुमच्यासारखे धर्मबंधू धर्मबहिणी साधू संत कोणी आले, मंदिरात झोपता कुठून आले, जेवण करा. कारण कर्मापेक्षा हे धर्माचं नातं श्रेष्ठ आहे. स्थान, प्रसाद, भिक्षू, वासनिक कुठेही जायची गरज नाही. म्हणून अनंत कोटी उपकार सर्वत्र प्रभूचे अशा स्थानाच्या ठिकाणी आम्हाला जन्म दिला. आशीर्वाद दिल्यावर स्वामी इथं आले, इथून स्वामींनी संधान साधलं. आता पुढे कुठं जायचं? वेडे करीत करीत गोसावी तपोवन अवलोकन केले. इथून 2 किलोमीटर अंतरावर तपोवन आहे. इथून स्वामींनी अवलोकन केलं म्हणून या स्थानाला आपण अवलोकन स्थान सुद्धा म्हणतो. तपोवनला गेल्यानंतर नदी आहे, नदी दुभांगती, परत पुढे एक होती नदी, पुढं धरण आहे, धरणाचं पाणी मागे येतं. त्या बेटाच्या आजूबाजूला पाणी आहे, नावावर बसून तिथं जाता येतं. त्या बेटावर 2 महादेवाचे मंदिर आहे, हजारो वर्ष जुने.
तर त्या मंदिराच्या बाजूला जाऊन स्वामी विराजमान झाले. त्या चरणांकित तीर्थस्थानाला आपण उत्तराभिमुख गुंफे स्थळे असताना म्हणजे स्वामी उत्तर दिशेला श्रीमुख विराजमान झाले. तिथून पायी 2 किलोमीटर अंतरावर मासूळ गाव आहे. मासूळचे स्वामीचे सद्भक्त साईदेव नावाचे ब्राह्मण मासूळून रोज तपोवनला महादेवाची पूजा करायला यायचे. त्या दिवशी सुद्धा ते ब्राह्मण आले होते. त्या ब्राह्मणाने महादेवाची पूजा केली आणि मंदिराला पहिलीच प्रदक्षिणा मारत चालू असताना स्वामीची श्रीमूर्ती पाहिली. स्वामीची दिव्य मूर्ती पाहिल्यानंतर स्वामीकडे लक्ष वेधले गेलं. त्या ब्राह्मणांनी प्रदक्षिणा अधुऱ्या सोडून दिल्या आणि जाऊन दंडवत घातला. दंडवत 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 भाऊ, दंडवत ताई, दंडवत ताई, दंडवत भाऊ. स्वामींच्या चरणाचा स्पर्श जसा साईदेव ब्राह्मणाच्या कपाळाला झाला, त्या ब्राह्मणाला स्थिती प्रदान झाली, साक्षात्कार झाला. त्याला समजलं की आज आपल्याला परब्रह्म परमेश्वराने भेट दिली आणि तो ब्राह्मण देवापुढे हात जोडून रडायला लागला. देवा परब्रह्म परमेश्वरा, मला तुम्ही कलियुगामध्ये भेट दिली, माझा जीवनाचा उद्धार झाला, पण प्रभू माझ्या परिवाराचा घराचा उद्धार बाकी आहे, त्याकरता माझी विनंती स्वीकारा स्वामी आणि माझ्या गावाला चला. जी जी आमचे गृहाते चलावे अशी विनंती केली त्या भक्ताने. स्वामीने त्या भक्ताची विनंती स्वीकारली. त्या भक्ताने पालखी आणली आणि ती महादेवाच्या मंदिरासमोर पालखी ठेवली. त्या साईदेव ब्राह्मणाने त्या पालखीमध्ये भरभर वस्त्र टाकले आणि स्वामीला विनंती केली, देवा परब्रह्म परमेश्वरा प्रभुराया, आता तुम्हाला आमच्या घरी मासरूळला जायचं आहे, कृपा करून तुम्ही पालखीमध्ये विराजमान व्हा, असं साईदेव ब्राह्मण स्वामीला म्हणाले. मग स्वामी त्या पालखीमध्ये विराजमान झाले. तर ते महादेवाच्या मंदिरासमोरलं जे चौकातलं स्थान आहे त्याला पालखीचं स्थान म्हणतात. त्याला लीळा चरित्रामध्ये दांडी आरूढ स्थान, दांडी म्हणजे धरायची दांडी आणि आरूढ म्हणजे स्वामी पालखीमध्ये विराजमान झाले. स्वामी विराजमान झाल्यावर साईदेव ब्राह्मण स्वामीच्या पालखीपुढे चालत स्वामीचा जय जयकार करीत स्वामीला मासरूळला घेऊन गेले. मासरूळला गेल्यावर तिथं स्वामी 2-3 दिवस थांबले. पण त्या भक्ताच्या लक्षात आलं की आपल्या परिवाराचा काहीतरी अधिकार होता पूर्वजन्माचा, म्हणून साक्षात परब्रह्म परमेश्वर आपल्या घरी आलेले, आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला स्वामीचा स्पर्श झालेला आहे, त्यामुळे मोक्षापासून कोणी वंचित नाही. जसं सालबर्डीला स्वामीच्या मांडीखाली ससा लपला होता, तो सुद्धा मोक्षप्राप्तीचा अधिकारी झाला. स्वामीच्या सोबत डोंगरेज नावाचा कुत्रा होता, तो सुद्धा मोक्षप्राप्तीचा अधिकारी झाला. स्वामीने वाघणीची पिलं मांडीवर घेतली, ते पण काहीतरी अधिकारी होता, त्यांच्या पाठीवर हात फिरवला वाघणीचा, त्या पाठीवरून त्या वाघणीच्या पिलांच्या पाठीवरून हात फिरवला, कारण ते काहीतरी अधिकारी जीव होते. कारण त्यांचं मागच्या जन्मात काही चुकलं असेल म्हणून त्यांना व्याघ्रयोनीमध्ये टाकण्यात आलं. पण त्या योनीतून त्यांची मुक्तता, व्याघ्रयोनीतून मुक्तता, लक्ष 84 तो योनीतून मुक्तता, मानव जन्म तर नाही, डायरेक्ट मोक्ष प्राप्ती. किती का अधिकार त्या वाघणीचा पिलाचा, तसा या परिवाराचा सुद्धा अधिकार होता. त्या परिवाराने सर्वांनी स्वामीच्या श्रीचरणावरती डोकं ठेवलं, स्वामीला विनंती केली, देवा परब्रह्म परमेश्वरा, मला आणि माझ्या परिवाराला तुमच्या सन्निधानाची गरज आहे, त्याकरता माझी आणि माझी परिवाराची विनंती स्वीकारा, अशी विनंती केली. त्या ठिकाणी स्वामींनी त्या भक्ताची विनंती स्वीकारली आणि तिथं स्वामी त्या भक्ताकडं 1 महिना थांबले. मासरूळला आता तुम्ही जिथं जाणार आहे गावाच्या मध्यभागी भव्य असं मंदिर आहे उंचीवर, आमचं ते मंदिर, पण त्याकडे आमचं जसं घर होतं त्या भक्ताचं सुद्धा घर होतं. ब्राह्मणाचं मातीची गडी होती, त्या गडीवर त्या भक्ताचं घर होतं. त्या भक्ताने एक महिना नित्यम देवाला मंगलस्नान, सकाळी आरुगणा, अष्टांग पूजा, निद्रा, भोजन, त्याच्याकडून जेवढं गोमटं घडायचं तेवढं घडून घेतलं. आणि गावाच्या खेटून गाडीसुद्धा जाते, ते स्थान करून घ्या, त्याला वनदेव म्हणतात किंवा मळ्यातले देव म्हणतात. ते त्या काळचं साईदेव ब्राह्मणाचं शेत, त्या शेतामध्ये रोज संध्याकाळी साईदेव ब्राह्मण शेतात घेऊन जायचे स्वामीला आणि साईदेव ब्राह्मण आंब्याच्या झाडाखाली आसन टाकायचे. आसनावर स्वामी विराजमान झाले की साईदेव ब्राह्मण स्वामी पुढे हात जोडून बसायचे. आणि रोज संध्याकाळी मळ्यामध्ये एक महिना साईदेव ब्राह्मणाने आपल्या स्वामीकडून ब्रह्मविद्या शास्त्राचं ज्ञान घेतलेलं आहे. म्हणून त्या मळ्यातल्या स्थानाला आपण विहरण स्थान असं म्हणतो. जाळीच्या देवाला स्वामी अर्धा घंटा थांबले म्हणून त्या स्थानाला आपण विश्रांती स्थान किंवा आसन स्थान म्हणतो. जाळीचे बाबा विश्रांती स्थान किंवा आसन स्थान, तिथे एक चरणांकित तीर्थस्थान. वालसंगीला स्वामीचा एक दिवस एक रात्रीचा मुक्काम म्हणून या स्थानाला पण वस्तीस्थान म्हणतो. वालसंगीचे बाबा वस्तीस्थान, इथं 5 चरणांकित तीर्थस्थान. तपोवनला सुद्धा स्वामी अर्धा घंटा थांबले, ते विश्रांती स्थान किंवा आसन स्थान, तिथे 2 तीर्थस्थान. आणि मासरूळला स्वामीचा एक महिन्याचा मुक्काम आहे म्हणून त्याला आपण महास्थान म्हणतो. तिथं गावामध्ये 4 आणि मळ्यात 2 असे 6 तीर्थस्थान. वालसावंगी, तपोवन, मासुळे पायी अंतर 4 किलोमीटर आहे आणि 4 किलोमीटर अंतरामध्ये 3 ठिकाणच्या तीर्थस्थानांचा लीळेचा महिमा एका ओवीमध्ये तो असा येतो. एका ओवीमध्ये वस्ती श्री वालसिंगी, वस्ती म्हणजे स्वामीचा मुक्काम, आणि त्या काळी स्वामी आले ते त्यावेळेस वालसिंगी म्हणायचे. वस्ती श्री वालसिंगी सुभवत पवने भेटले साई देवा, मग दांडी अरुण गमन करिता मासरुळी सुवावा, दामोबा शंखभेदी अभिनगरी थोर आनंद झाला, ऐसी या मासुळासी एक मास विरण करिता उद्धरितो जीवाला. एक मास म्हणजे एक महिन्याचं वास्तव्य आणि सर्वज्ञ प्रभू स्वामी उद्धरतात जीवाला असा त्याचा अर्थ आहे. आणि तिथून 10 किलोमीटर अंतरावर पिंपळगाव आहे रेणुकाई, तिथं स्वामीचे एक चरणांकित तीर्थस्थान आहे. तिथून 10 किलोमीटर आणवा आहे, आणव्याला स्वामीचे 5 चरणांकित तीर्थस्थान आहे. आणव्याहून भोकरदनला 2 स्थान आहे, राजूरला 2 स्थान आहे, नंतर दाभाडीला 2 स्थान आहे आणि नंतर सर्वज्ञ प्रभू जालन्याला पोहोचले. तर जालन्याला सर्वज्ञ प्रभूची त्या काळी दीपावली झालेली. आज आपण जालना म्हणतो, त्या काळी हिवरळी नगरी नाव होतं जालन्याचं. जसं आज छत्रपती संभाजीनगर, याच्या पहिले औरंगाबाद आणि औरंगाबादच्या पहिले स्वामीच्या काळामध्ये खडकी नाव होतं, तसं जालना शहराचं नाव हिवरळी नगरी. आणि स्वामीची दीपावली झाल्यावर स्वामी पुढे जालन्याहून पुढे भ्रमण करत निघून गेले. पुढे भ्रमण असताना पूर्वाळ संपला, उत्तराळ सुरू झाला. नगर जिल्ह्यामध्ये बेलापूर नावाचं गाव आहे, तिथून सर्वज्ञ प्रभू मानवावर उदास होऊन गेले. आज मी म्हटलं लीळा सांगतो, भाऊ दादा सर्व म्हणता बसून शांततेने सांग, मी बसूनच सांगतो. ज्याला परमेश्वराच्या ज्ञानाची आवड आहे त्यांनाच सांगायचं, कारण सांगणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला दोघांनाही गोमटं म्हणजे पुण्य लागतं. त्या ठिकाणी स्वामी बेलापूरला आसनस्थ झाले होते, पुढे भक्तजन बसलेले होते, स्वामी काहीतरी निरूपण करून राहिले होते, पण त्यातील काहीतरी धर्मबंधू धर्मबहिणींना काहीतरी आज्ञा सांगितली स्वामींनी, पण त्या भक्तांनी आज्ञेचं पालन केलं नाही.
साक्षात परब्रह्म परमेश्वराचं सन्निधान नसताना त्या धर्मबंधू धर्मबहिणी स्वामीचं आज्ञेचं पालन जर केलं असतं त्या काळी तर स्वामी उदास होऊन नसते गेले भक्तजनावर. आज आपल्यासोबत असते आपले स्वामी, कारण कलियुग संपलेलं आहे, अवतार संपलेला आहे. मग स्वामी तिथून उदास होऊन गेले. उदास वाटतं, भरपूर स्थान आहे बेलापूरला, पण उदास वाटतं कारण आपले स्वामी सर्वज्ञ प्रभू उदास होऊन गेले. आणि उदास होऊन जाताना मध्य प्रदेशमध्ये शेवटचे दोन स्थान आहे, गेले तर अवश्य करा. आपण बुऱ्हाणपूर, खंडवा, इंदोर जातो. इंदोर 25 किलोमीटर आहे, तसा जाळीच्या देवासारखा पहाड लागतो, फोर वे रस्ता, गाडीतून उतरल्यावर डाव्या हाताला बाईग्राम नावाचं स्थान आहे. एका टायमाला 1,500-2 हजार लोक थांबू शकता, मागं एवढं भक्त निवास आहे आणि समोर 300-400 गाड्या थांबतील एवढं पटांगण आहे. त्या ठिकाणी स्वामीने पैठणच्या कपड्याच्या व्यापाऱ्याला भेट दिलेले. ती लीळाशी आहे. पैठणचे विप्रहेर भट्ट चाटी दर महिन्याच्या खेटाकरता झाल्या गाठी भेटी, मर्दन मादन भोजन सारून सांगितल्या गोष्टी, नागदेवाशी जाऊनी सांगा नका हो कष्टी, आम्हा तुम्हा नावा संबंध आहे पूर्वजोडी. पैठणला आजही महिला मंडळाच्या पैठण्या साड्या तयार होतात. त्या काळी पैठण्या तयार व्हायच्या तर तिथले व्यापारी होते त्या काळचे स्वामीचे भक्त. विप्र ब्राह्मणाला म्हणतात संस्कृतमध्ये, विप्र म्हणजे ब्राह्मण, हरिभट्ट त्यांचं नाव, चाटी म्हणजे कपड्याचे व्यवसाय करणारे. दर महिन्याला पैठणच्या साड्या घेऊन इंदोरला विकायला जायचे. तर त्या ठिकाणी स्वामींनी त्या व्यापाऱ्याला भेट दिली. त्या व्यापाऱ्याला स्वामीला मर्दना मादन म्हणजे स्वामीला स्नान घातलं, भोजन केलं, गप्पा गोष्टी सांगितल्या. पण स्वामीचे शिष्य होते आचार्य नागदेव. स्वामी सोडून गेल्यामुळं दुःखी वेडेपिसे व्याकुळ झाले ते. स्वामींनी ते व्यापाऱ्यापासून संदेश दिला की नागदेवाला जाऊन सांगा, दुःखी कष्टी होऊ नका, आम्हा तुम्हा नावा संबंध आहे पूर्वजोडी, अशी दुखली आहे. आणि त्या ठिकाणी तो नागदेव आचार्यांना तो संदेश ते व्यापाऱ्याने पोहोचला आणि आपल्यासाठी स्वामींनी दोन संदेश दिलेले त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्यापाशी. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये जातात, हा नागदेवाचार्य संदेश द्या आणि आमचे शिष्यमंडळ म्हणजे तुमचे धर्मबंधू धर्मबहिणी महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांना दोन संदेश द्या की ज्या ज्या ठिकाणी आम्ही भ्रमण केलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही अर्धा तास, एक तास, 2 दिवस, कुठं एक महिना, कुठं एक वर्ष, कुठं 10 वर्ष आम्ही भ्रमण केलं, ज्या ज्या ठिकाणी आमचे श्रीचरण दाबलेले आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे श्रीचरण दाबलेले हे कुठेच तुम्हाला कलियुगामध्ये वंदनीय असतील आणि आमच्या नामाचं सामर्थ्य राहील. म्हणून आपण तीर्थस्थान वंदन करत असतो जास्तीत जास्त. कारण हा पाषाण जो असतो तीर्थस्थानाचा, जळी तळी काष्टी हा पूर्ण पाषाण पवित्र असतो. त्या ठिकाणी आपण डोकं ठेवलं तर स्वामीच्या श्रीचरणावरती डोकं ठेवल्यासारखं साक्षात, कारण त्या ठिकाणी कृपाशक्ती, मायाशक्ती, प्रसन्नता वास करत जाते. म्हणून भक्तांना, सर्व धर्मबंधूंना, धर्मबहिणींना एकच विनंती की जास्तीत जास्त स्थानवंदन करा. एकदा करा, 10 वेळेस करा, 100 वेळेस, 50 वेळेस, 200 वेळेस, किती वेळेस केलं तरी ते ओम तर तुमच्या पाठीशी येणार आहे. म्हणून जास्तीत जास्त स्थान सर्वात श्रेष्ठ. पहिले काय म्हणतो स्थान, तर जास्तीत जास्त स्थानवंदन करा. आणि दुसरी गोष्टी नामस्मरण. आपण प्रत्येक भक्तजन नामस्मरण करत असतो, पण स्वामींनी सांगितलेलं आहे शयना शयने नित्य असणे, चालताना, बसताना, उठताना, झोपताना केव्हाही तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा. कारण नामस्मरणाचं गाठोडं आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी बांधलं जातं. त्या नामस्मरणाच्या गाठोड्यानं, सामर्थ्याच्या गाठोड्यानं आपल्या परिवाराला धन, ऐश्वर, सुख, समृद्धी सर्व मिळत, पण त्याच्यातून परिवाराला कोणाला काही घेता येत नाही. तो शेवटचा मोक्षप्राप्तीचा अधिकार आपला. म्हणून जास्तीत जास्त नामस्मरण करा आणि जास्तीत जास्त स्थानबंधन करा. या दोन गोष्टी प्रभूंनी सर्वत्र प्रभूंनी सांगितलेल्या आहे. आणि वालसावंगीचा पुजारी देवाचा सेवक या नात्याने सर्व धर्मबंधू धर्मबहिणींना मी तोच संदेश सांगितला. आणि तिथून स्वामी, माझं नाव मदनलालजी पुजारी, श्री क्षेत्र आणि तिथून स्वामीचं शेवटचं तीर्थस्थान उत्तरापंथी जाताना बाईग्रामच्या पुढे उज्जैन, इंदोरच्या पुढे 55 किलोमीटरचं उज्जैन. त्या गावामध्ये शिप्रा नदी आहे. नदीच्या काठाला रामघाट म्हणतात. एकदम प्रसन्न वातावरण आहे. त्या ठिकाणी रामघाटला गेले की डाव्या हाताला मोजून 2च मिनिटं पायी चालायचं, तुम्हाला मोठमोठ्या पायऱ्या दिसतील. त्या पायऱ्यांच्या मध्यमध्ये छोटं मार्बलचं मंदिर आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे श्री चक्रधर मंदिर रामघाट उज्जैन. पण एका वेळेस एकच व्यक्ती मंदिरात बसू शकतो, दोन जणंसुद्धा बसू शकत नाही. पण जे चरणांकित चक्र सुदर्शन पाषाणाचं त्याच्यावर आपण डोकं ठेवलं तर आपल्याला प्रत्येकाला असा साक्षात्कार होतो, माझे सर्वज्ञ प्रभू इथे कुठे आजूबाजूला आहे. कारण स्वामी बाईग्राम आणि उज्जैनहून उत्तरापंथी गेलेले आहे. दोन्ही स्थानं मी 20 ते 25 दोन्ही स्थानं करून आलो. तुम्ही एकदा तरी दोन्ही स्थानं करून या, म्हणजे लीळा सांगण्याचं पुण्य गुण तर मलाही लागेल आणि तुम्हाला लागेल. आणि उज्जैनहून स्वामी उत्तरापंथी निघून गेले. ज्यावेळेस द्वापारयुग होतं त्यावेळेस परब्रह्म परमेश्वराचा अवतार गोपाल श्रीकृष्ण महाराजांचा. द्वापारयुग समाप्त झालं, गोपालकृष्ण महाराजाचा अवतारकाळ समाप्त झालं. पण द्वापारयुगात गोपालकृष्ण कलियुगामध्ये ते चक्रधर स्वामी रायांच्या शेकी 1100मध्ये ज्यावेळेस स्वामींनी भ्रमण केलं त्यावेळेस कलियुग सुरू होता. स्वामीचं भ्रमण सुरू होतं, स्वामीचं जीवन धरण्याचं कार्य सुरू होतं. आजही कलियुग आहे, आजही स्वामीचं भ्रमण सुरू आहे, आजही स्वामीचं जीवन धरण्याचं कार्य सुरू आहे. कारण आपले स्वामी दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू. अवतार कार्य सुरू आहे, भ्रमण सुरू आहे, कलियुग संपलेलं नाही. मग स्वामी आहेत कुठे? स्वामीचं महाराष्ट्रामधलं कार्य संपलं, स्वामीचं महाराष्ट्रामधलं भ्रमण संपलं. आज स्वामीचं उत्तर दिशेला कार्य सुरू आहे, आज स्वामीचं उत्तर दिशेला भ्रमण सुरू आहे. पण कशा ठिकाणी की ज्या ठिकाणी सर्व स्वामींनी सांगितलेल्या जातीभेद नाही, वर्णभेद नाही, धर्मभेद नाही, सर्व 18 पगड्या जातीचे लोक सर्व गुन्ह्या गोविंदाला राहतात. आणि उत्तर दिशेला ज्या ठिकाणी एकही हिंसा होत नाही, एकही हत्या होत नाही, असे उत्तर दिशेला भरपूरसे देश, भरपूरसे राज्य आहे. अशा ठिकाणी आजही स्वामी वेशप्रदान करून जीवन धरण्याचं कार्य करीत आहेत. अशी आमची परिसरातले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी रायाची लीळा आहे. आणि मी श्री क्षेत्र वालसावंगी येथील पुजारी बाबा मदनलालजी पुजारी, माझं नाव श्री क्षेत्र वालसावंगीचे पुजारी. दंडवत प्रणाम, दंडवत धर्म बंधू धर्म बंधुता, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय, बाबा की जय.
वालसावंगीचे बाबा की जय.
खूप छान आणि सुंदर अशी लीळा सांगितली. आज एवढी लीळा सांगायची कोणालाही टाईम नाही आणि भक्तांनाही लीळा ऐकायला टाईम नाही. आपण सुंदर अशी लीळा सांगितली. दंडोत प्रणाम. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.